नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कॅप्शनवरून थोडासा अंदाज आला असेल की आज आपण कोणत्या विषयाला हात घालत आहोत. खरं तर पाण्याचा प्रश्न हा काही आजचा नाही आहे, हा पूर्ण जगाला पडलेला प्रश्न आहे. आणि त्यातून आपलं सुदैव असं की परशुरामाच्या या पावित्र्य भूमीत आपण पाण्याचा प्रश्न म्हणजे इतका मुबलक प्रमाणात त्यांनी पाणी दिलेलं आहे. आपण असे सुदैवी आहोत की आपल्याला पाण्याची कमतरता तितकी भासत नाही जितकी जगाला पडलेली आहे. येस, आपण कोकणातल्या विषयी खास करून बोलतोय, पण तरीही लोकांना इतके प्रश्न पडलेले आहेत की पाणी येत नाही, पाणी का येत नाही, आज पाणी सोडलं नाही का, पाणी सोडणारा माणूस असा आहे का, झोपला का, असे बरेच प्रश्न लोकांना पडलेले असतात. पण त्याची उत्तरं आपण आज शोधण्याचा प्रयत्न केला आहोत की पाणी सोडणारा एक साधा सामान्य कोकणी माणूस जो आपल्यासारखाच आहे आणि त्याचा घर संसार सांभाळून किती प्रयत्नानंतर, किती हाल अपेष्टा सहन केल्यानंतर तो आपल्यासाठी कार्यरत असतो, जेणेकरून तुमच्या नळाला जे पाणी येतं त्या पाण्याच्या मागे किती प्रवास असतो हा आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आज अशा व्यक्तीला भेटणार आहोत जी की आजपर्यंत कधी व्हिडिओसमोर आली नसेल, तरी आपण त्यांना विनंती करून आपल्या व्हिडिओमध्ये येण्यासाठी आणि त्यांची माहिती देण्यासाठी विनंती केली आहे. तरी हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि नेहमीप्रमाणे माझा भाऊ बंटी तर आहेच आपल्यासोबत आणि हेच ते व्यक्तिमत्व आहे ज्यांना आपण आज भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण वैभववाडीतील एडगाव मधील जो पाणी पुरवठा होतो, प्रत्येकाच्या घरात जे पाणी जातं त्याच्यामागे किती प्रवास आहे हा आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या Maratha Life या यूट्यूब चॅनलमध्ये. काका सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव सखाराम भिवा फाळके.
सखाराम भिवा फाळके, आपले फाळके काका आहेत आणि आज आपल्याला ते दाखवणार आहेत की प्रवास कसा आहे, म्हणजे जे पाणी सोडण्याची जी प्रोसिजर आहे ती आपण जाणून घेणार आहोत. हे दाखवायचं, तुम्ही म्हणाल की हे काय दाखवत बसलाय पाण्याची प्रोसिजर, पण खरंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच त्यातून तुम्हाला एक वेगळी माहिती मिळेल. तर काका आता प्रथम आपण कुठे जाणार आहोत?
आता विहिरी जाऊया.
विहिरीवर जाणार आहोत. म्हणजे इथून विहीर तरी पण हा रस्ता गेलाय ना विहिरीकडे, आणि विहीर किती मिनिटावर आहे तरी पण साधारण चालत दहा मिनिटात चालत प्रवास करायचा.
दहा मिनटं.
ठीक आहे, आता आपण विहिरीकडे जाऊया.
अकरा एक्केचाळीस झालेले आहेत आता माझ्या घड्याळात आणि आता मी वा चालायला सुरुवात केली आहे. समोर फाळके काका सुद्धा आहेत, आम्ही सगळे चाललोय.
म्हणून पुन्हा होता.
रस्ता ही ती विहीर आहे.
दिसत नाही. तेवढ्या कोणी लाईट जायत ना तेव्हा मोटर चालू करून घ्यायचं ना, मोटर खातच जातात.
हे पाणी आपल्याला घरात येतं ना? हो. चेंबर तिथून येतं ना पाणी?
तिथून जाते. पाईप बरंच लिकेज आहे.
आपण पाईप आणि हा पूर्ण पाईप टाकीत जातो ना, लिकेज भरपूर.
मंडळी.
आता बघा झाले अठ्ठेचाळीस, एक्केचाळीसला नाही म्हणजे आठ मिनिटं तरी लागली आपल्याला या ठिकाणी पोचायला आपल्या मेन रोडवरून. आता काकांना आपण डिटेल विचारूया. काका नमस्कार, आपल्याला तुमच्याला या कामामध्ये किती वर्ष झाली आहेत तुम्ही या कामामध्ये?
पंधरा दोन एक्क्याण्णव पासून.
एक्क्याण्णव पासून, म्हणजे साधारण बावीस एक वर्ष झाले असेल ना, एकवीस बावीस वर्ष झाले, वीसच्या वरच झालेले आहेत तुम्हाला. आता आपण टाइम तर बघितला आपल्याला तुम्हाला इथे यायला किती वेळ लागतो. ही आहे मुख्य टाकी, बरोबर? या टाकीतून विहीर, विहीर हा विहीर, आणि विहिरीतून आपण पाणी वरच्या टाकीत चढवतो.
वीर.
असं तुम्ही चार वाड्यांना चढवता, इनामदारवाडी, रामे, हा गाडीवाडी, चार वाडीला दिवसभरात वेगवेगळा टाइम असेल, बरोबर ना?
चार नाही. पवारवाडी, गुरववाडी आणि घाडीवाडी. होय.
आणि टाकी पाणी चढायला किती वेळ लागतो?
तरी पण दहा पंधरा दहा बारा मिनटं जातात इथून.
नाही नाही, ह्या इथून टाकीत चढायला
होय, मी इथून जाईपर्यंत टाकीत पोचले असतं पाणी.
पोचलेलं असतं. आणि टाकी फुल व्हायला दोन तास लागतात.
हां, दोन तास जातात.
या दोन तासा दोन तास टाकी चढण्यासाठी तुम्हाला चार वेळा इथे यावं लागतं, चार वाड्यांसाठी, बरोबर?
होय होय होय.
आणि जर मध्ये लाईट गेली तर मग पुन्हा यावं लागतं,
होय, चालू केल्याशिवाय चालू होणारच नाही.
चालू होणारच नाही, बरोबर? म्हणजे जर टाकी दोन तास पूर्ण व्हायला लागते एका वाडीसाठी, आणि जर त्या दरम्यान जर दहा वेळा लाईट गेली तर तुम्हाला दहा वेळा इथे यायचं आहे, बघा मंडळी, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ही.
हां, होय होय.
मोठी म्हणण्यापेक्षा ह्याच्या मागचा त्रास, त्रास म्हणण्यापेक्षा ते त्यांचे ते कष्ट आहेत जे आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की इथून आपण टायमिंग लावलेलं आठ ते दहा मिनिटं इथे यायला लागतात. दोन तास इथून या टा विहिरीतून पाणी जिथे आता वर आपण जाणार आहोत त्या टाकीमध्ये चढवलं जातं. दोन तास टाकी पूर्ण व्हायला लागते आणि त्याच्या दरम्यानचा हा प्रवास. हे जर आहे पाईपलाईन, हे लिकेज तिथे लिकेज झालेलं आहे, त्यामुळे ते सगळं होत आहे. ठीक आहे, ग्रामस्थातले मा ग्रामस्थामधील मान्यवरांनी याकडे लक्ष द्यावे अशी विनंती आहे तुम्हाला, कारण हे पाणी फुकट जाते. हात जोडून विनंती आहे. मला या व्हिडिओमध्ये हेच दाखवायचं आहे की एक सामान्य कोकणी माणूस जो अतिशय परिश्रमी आहे, जो आपला संसार सांभाळून, भले त्याची नोकरी का असेल ना, पण संसार सांभाळून हे एवढं सगळं करतोय. दोन तास वरची टाकी भरायला लागते अशा चार वाड्यांना पाणी देण्यासाठी चार वेळा दोन ता दोन तास टाकी पूर्ण करावी लागते, दोन दोन तास. त्या दरम्यान जर लाईट गेली तर पुन्हा येऊन तिथे बंद करायचं आहे, पुन्हा घरी जायचं आहे, पुन्हा लाईट आली पुन्हा यायचं आहे, चालू करायचं आहे. म्हणजे हा उपक्रम त्यांचा दिवसभरात चालूच असतो. आणि मला आता धाप लागली आहे हे एवढं चालल्यानंतर अजून पुढे काय ते बघायचंच आहे आपल्याला. विहिरीचं पाणी वर चढवण्यासाठी सुरुवात करून आता पुन्हा आम्ही चाललोय टाकीकडे. तिथूनचा पुन्हा प्र आठ दहा मिनिटाचा प्रवास, म्हणजे ऑलमोस्ट अठरा ते वीस मिनिटाचा हा प्रवास जो टा विहिरीतलं पाणी टाकीत चढवण्यासाठी. मगाशी आता आपण इकडून आलो या वाटेने, जे वि इकडून मगाशी येऊन गाडी इथे लावून आपण विहिरीकडे गेलेलो या रस्त्याने, जे तुम्हाला म्हटलं दहा मिनिटं जायला लागली, दहा मिनिटं यायला लागली. आता इकडे टाकीकडे आपण जाणार आहोत वर चालत, बघूया कसं काय. आता अकरा पंचावन्न झालेत आणि आता आम्ही चालत चाललोय वर. होय, गाडी तिथेच ठेवून दे, पण या वाटेने वर जाऊया. ऊन लागते वर मरणाचा. बाईक बाईक तिकडे लावलेली आहे बघा. मी चालत चाललोय काकांबरोबर. मंडळी, अजून आम्ही मुख्य रस्त्यावरच आहोत बघा. म्हणजे घामाच्या धारा बघा, हवा टाईट गेली झालेली आहे चढून चढून भरूनात. आणि हा पण एक रस्ता आहे तिथे त्यांना त्यामधल्या खालच्या घरांमध्ये जावं लागतं, तिथे पण दोन कॉक आहेत असं त्यांनी मला मगाशी सांगितलं. बघूया कसा प्रवास आहे, पाणी आपल्या घरापर्यंत येण्याचा प्रवास.
आता ही वाट आम्ही चालून आलोय, मुख्य रस्त्यावर आहे. आणि आता मुख्य रस्त्यावरून इकडे आडवणीची वाट आहे बघा, आडगडीची वाट जी म्हणतात तिचा हा प्रवास इथून सुरू झाला आहे. मगाशी पंचावन्नला निघालेलो, बारा दोन झाले इथपर्यंत चांगल्या वाटेवर. आणि आता ही आडगडीची वाट चालायची आपल्याला. चला, किती पाऊस असून देत, किती जोर असून देत, पण काकांना इथे यायचंच आहे. काय बंटी, बरोबर ना?
बरोबर.
या सगळ्या रानावनातून आणि भर पावसातून सुद्धा यायचं, एक्सक्यूजच नाही आहे. त्यांचं ते कार्य आहे, ते खरंच कार्य खूप महान आहे. आजूबाजूला पूर्ण जंगल. ही आहे टाकी. आणि विहिरीपासूनच्या रोडला बाहेर आल्याच्या नंतर मुख्य रस्त्यावरून ते तुमच्या या टाकीपर्यंत बारा वाजून सहा मिनटं, म्हणजे पंचावन्न ते बारा सहा झालेत. आता किती दहा मिनिटाचा हा सुद्धा प्रवास. हा प्रवासामध्ये बारा सहा वाजले, माझा तर पूर्ण घाम निघालेला आहे. हे असं रोज त्यांना करायचं आहे. हीच ती टाकी आहे. आता आपण त्या टाकीबद्दल काकांची माहिती घेऊया.
आता आपण दाखवला, आता आमची तर हवा टाईट झाली, तुम्हाला ती सवय झालेली. खरंच या बाबतीत मला थोडी माहिती हवी आहे की आपण जी मागे टाकी बघतोय ही तीच टाकी ज्यातून आपण चार वाडींना पाणी पुरवठा करतो.
हं. होय होय होय
आणि जे आपण आधी सांगितलं की चार वेळा तुम्हाला इथे यावं लागतं कॉक चालू करायला, जसं त्या विहिरीकडे जावं लागतं.
यावं होय.
ही टाकी आपण काका म्हणजे कधी माहिती तुमच्या माहितीप्रमाणे कधी बांधली गेली?
नव्वद साली, एकोणीसशे नव्वद.
एकोणीसशे नव्वद साली. आणि तुमची सर्व्हिस पण
हां, एक पंधरा दोन एक्क्याण्णव.
म्हणजे एक वर्षात तुम्हाला ती सर्व्हिस म्हणजे जेवढी टाकीला वर्षी झाली आहेत त्याच्या तेवढीच जवळपास तुम्हाला म्हणजे नव्वद ते आता दोन हजार चोवीस, बापरे, म्हणजे प चौतीस वर्ष झाली आणि तुमच्या सर्व्हिसला तेहतीस वर्ष आली.
हां हां चौथी. हं.
मगाशी आपण चुकीचं बोललोय मंडळी की काकांच्या सर्व्हि सर्व्हिसला जो तेहतीस वर्ष म्हणजे तेहतीस वर्ष ही व्यक्ती हे पुण्याचं काम करते, पाणी सोडण्याचं काम करते आणि त्यांच्या मार्फत आपल्याला पाणी मिळतं, हेच तुम्हाला दाखवायचं होतं. तुमचं काय म्हणणं आहे काका ह्याच्यावर, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
म्हणजे
म्हणजे हे जे तुम्ही प्रयत्न आहे ह्यातून तुम्हाला आनंद तर नक्कीच मिळत असणार की पाणी सोडणं म्हणजे पुण्याचंच काम आहे.
हो, ते जर गाडी पण भेटत त्याचा काय नाही.
आणि गाडी वा गाडी पण भेटतात.
होय, लोका परिस्थिती कशी आहे बुवा, लोका प्रतिष्ठित बघत नाही.
बरोबर बरोबर
अर्धी टाकी भरली की फुल भरली. आता समजा त्या दिवशी तो तुमच्याकडे पाणी सोडला, लाईट गेली. आता लाईट गेली तर माझा काय दिसणार नाही, टाकी सोडल्यानंतर काही दिसतच नाही ना.
बरोबर, दिसत नाही, बरोबर,
मग तर ज्या टाकीतला असणार त्याच जाणार, ज्यावेळी बंद करू घेणार किंवा टाकीत जाणार तेव्हा समजणार.
त्याच जाणार, बरोबर, तेव्हा समजणार. बरोबर.
हं.
त्यांचं म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की मधल्या या कालावधीमध्ये जेव्हा लाईट जाते तेव्हा एकदा ते सोडून गेल्यानंतर त्यांना समजत नाही की बाबा लाईट गेले, लाईट गेल्यानंतर ते पुन्हा येणार, तेव्हा टाकी कितपत भरली असेल त्याचा त्यांना अंदाज नाही, तेवढंच पाणी सोडलं जाणार.
नाही नाही, टाकी ज्यावेळी समजा टाकी आता आता प्रेशर कसं गेला आहे तसं गेला की सोडतो आम्ही.
हां हां
आणि ती समजा आपण आता लाईट गेली की समजणार नाही, जोपर्यंत बाहेरचं प्रेशर गेलं तर बंद झालं पाणी, मग ज्या टाकीतलं असणार तेव्हा समजणार.
हां, बरोबर, हां, तेवढाच जाणार, तेवढाच जाणार ना पाणी, तेवढाच जाणार.
हां हां, तेवढंच जाणार.
मग ते अजून काकांचं डिटेलिंग आपला आमचा बंटी सांगेल.
होय.
काय म्हण कसं आहे बंटी ह्याचं प्रोसिजर?
याचं प्रोसिजर असं आहे की मग खाली आपण मुख्य विहिरीकडे जेव्हा गेलो तेव्हा तिथे मोटर होती, ती मोटर कंटिन्यू चालू असते, म्हणजे चार लाईन होईपर्यंत मोटर चालूच असते.
हां, बरोबर बरोबर, हां
जेव्हा मध्ये लाईट जाते तेव्हा मोटर बंद होते.
हां, बरोबर,
तर काकांचं म्हणणं असं आहे की जेव्हा टाकी पूर्ण भरलेली असते तेव्हा ते कॉक सोडतात, पण त्या दरम्यान जर लाईट गेली तर त्यांना ती समजत नाही, कारण का इथून खाली उतरेपर्यंत दहा वेळा लाईट जाऊन येते.
हम्म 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 गेली, हां, बरोबर, जाऊन येते, बरोबर
तर ते- आता घरी लाईट असल्या त्यांना वाटणार लाईट आहे, पण जेव्हा ते मोटरीकडे जातात तेव्हा त्यांना समजतं की लाईट गेलेली.
बरोबर, हां,
मग त्याच्यामुळे काय होतं की जेवढं टाकीत पाणी आहे तेवढं टाक पाणी खाली पाईपानी जातं.
अच्छा, हां, खा जातं, हां,
पण जर लाईट कंटिन्यू असेल तर हे पाणी कंटिन्यू मिळत राहतं एक तास, म्हणजे जो पण दुसऱ्याचा नंबर येत नाही, म्हणजे चार लाईनीचे नंबर ठरलेले आहेत, म्हणजे आठ ते साडेआठ ते साडेनऊ, मग दुसरे दुसरं असं जे एक एक तासाचा टाइम आहे, मग तो टाइम त्या ह्याच्यामध्ये कव्हर, म्हणजे तेवढ्या टाइम मोटर चालू राहते.
मिळत राहतं एक तोपर्यंत. हम्म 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 बरं, हम्म,
म्हणजे जेवढा वेळा लाईट जाईल तेवढा वेळा त्यांना त्या मोटरीकडे जावं लागतं.
यायचंय, हम्म
आणि ते ह्या तुम्ही बघताय परिसर तर तुम्ही कॅमेरा फिरवला तर आजूबाजूला पूर्ण जंगल आहे.
हम्म. जंगल आहे.
इथे वन्य प्राण्यांचं वावर हा मोठ्या प्रमाणात असतो.
बी
म्हणजे गवे रेडे झाले, वाघ झाले, बिबटे झाले.
हां हां हां.
आणि काकांना बऱ्याच वेळा त्या गोष्टीचा अनुभव सुद्धा आलेला आहे, त्यांनी बघितलेलं आहे ह्या गोष्टी.
अनुभव आला. अच्छा अच्छा.
आणि जेव्हा चौ चार लाईनी पूर्ण करण्याचं जेव्हा त्यांच्याकडे टार्गेट असतं तेव्हा संध्याकाळचे साडेसात आठ वाजता पण त्यांना ह्या जंगलातून एकटं इथे यावं लागतं कॉक बंद करण्यासाठी फक्त.
हम्म, हम्म. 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 बापरे बाप. अच्छा.
कारण का सकाळी जेव्हा लाईन मोटर चालू करणार तेव्हा ते पाणी परत टाकीतनं खाली होऊ नये म्हणून त्यांना कॉक बंद करण्यासाठी इथे येणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. बापरे, हे सगळं ऐकल्यावर आता मला काय पुढे बोलावं हे सुचत नाही काका, कारण खरंच ही खूप गर गोष्ट समजणं गरजेची. मला सुद्धा इतकी वर्ष माहीत नव्हतं की हा तुमचा प्रवास फक्त पाणी नळाला येत आहे. आम्ही बस त्याच आविर्भावात होतो की पाणी नळाला येत. पहिलो आतो इनामदारवाडी
इनामदोडी, पवारवाडी, गुरुवाडी.
गुरवाडी, तो एक कॉक तिघांचो आणि ह्यो गाडीवाडी, आणि अजून दोन होत आहे ते नाही ना.
हे फक्त गाडीवाडी. नाही ते नाही.
ओके. सो मंडळी, आपण फाळके काकांच्या प्रत्यक्ष तोंडातून ऐकलं की त्यांचा प्रवास, आणि बंटी एक मिनटं थांबा, ते सांग, त्यांचा प्रवास ऐकला आणि खरंच त्याबद्दल कौतुक वाटलं त्यांचं. म्हणजे इतके वर्ष मी सुद्धा, मला सुद्धा माहीत नव्हतं, इतके वर्ष येतोय गावाला, येतोय, मजा करतोय आणि जातोय, पण हे खरं म्हणजे आपल्या कोकणा कोकणातल्या माणसाचं, एका सामान्य माणसाचं हे कष्ट हे जगासमोर येणं किंवा आपल्या ग्रामस्थांसमोर येणं तितकंच गरजेचं वाटलं, म्हणून हा मी व्हिडिओ करण्यासाठी त्यांना विनंती केली. खरं तर त्यांना थोडं का हे होत होतं, अवघड होत होतं, तरीसुद्धा मी त्यांना कर हात जोडून विनंती केली, मला हे तुमचे प्रयत्न मला दाखवायचे आहेत व्हिडिओमध्ये, म्हणून त्यांनी आज आपल्याला हे सगळं मार्गदर्शन केलं. तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे मंडळी की आपल्या मुख्य रस्त्यापासून विहिरीकडे जाण्यासाठी दहा मिनटं, जाण्यासाठी येण्यासाठी दहा मिनटं, इथे वीस मिनटं, तिथपासूनचा हा एक टाकीपर्यंत येण्याचा प्रवास दहा मिनटं, पुन्हा ही वीस वीस मिनिट ते वीस चाळीस मिनिटांचा हा प्रवास एक एका वाडीसाठी त्यांना करावा लागतो. प्रत्येक वेळा प्रत्येक वाडीचे टायमिंग्स वेगळे आहेत, असे चार चार वाड्यांचा आहे, म्हणजे चाळीस वाडा चाळीस मिनटं एका वाडीसाठी जातात. आणि ते तर ते पुन्हा त्या दरम्यान लाईट गेली दहा वेळा जरी, कारण का कोकणात लाईट जाते हे तर काय तुम्हाला मी सांगायला नको, दहा वेळा हा प्रवास त्यांना करायचा आहे. म्हणजे किती आज त्यांचं वय वय मी विचारलं त्यांना, पण तेहतीस वर्ष त्यांच्या सर्व्हिसला झाली, तेवढीच चौतीस वर्ष टाकले झाली. हा एकच त्यांचा प्र प्रयत्न ते करत असतात. खरंच त्यांना खूप म्हणजे कधीतरी वेळ मिळाली तर माझे ग्रामस्थांना आणि या इकडच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की कधीतरी त्यांचा सो सत्कार सोहळा करावा असं मला वाटतं. बाकी तुम्ही ज्ञानी आहात, माझ्यापेक्षा जाणकार आहात, तुम्हाला जास्त त्यातलं कळतं, पण ह्या व्यक्तीचा या व्यक्तीचं हे कार्य पुढे येणं खूप गरजेचं आहे आणि त्यांनी जे हा सांगितलं त्या दरम्यान त्यांना काही गोष्टी लागतात रात्रीच्या वेळी येण्यासाठी जी काही त्यांनी सांगितलं तर त्या दरम्यान त्याचा विचार करण्यात यावा अशी सुद्धा मी ग्रामस्थांना आणि जे पदाधिकारी आहेत त्यांना नम्र विनंती करतो. खरंच या गोष्टीचा विचार करा. फाळके काका, तुम्ही जी आज आम्हाला माहिती दिली त्याबद्दल मी खरंच तुमचा मनापासून आभारी आहे. हे आजपर्यंत मलाच लाज वाटते माझी की मला ही गोष्ट माहीत नव्हती. इतके वर्ष आपण इथे राहतोय, या एडगावात राहतोय आणि हे तुमचं कार्य मला माहीत नव्हतं. ह्या तुमचं कार्य जाणून घेतल्यानंतर तुमच्याबद्दलचा मान माझ्या मनात अजून वाढलेला आहे. खरंच तुमच्या या कामाला सलाम आहे माझ्याकडून, सलाम. खूप खूप धन्यवाद.